Hi friends, नमस्कार, राम राम.
Hi friend, नमस्कार, नाम नाम.
कशा आहात सर्वजण?
माझे
मस्त मजेत ना?
माझे
आम्ही पण मजेतच आहोत.
म्हणजे आम्ही तुझ्या जाऊन हो
हो, सर्वांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि
आता सर्व काम आमचं आवरून झालेलं आहे. तर चला आपण बघूया मध्यमवर्गीय शांत. हा
नाम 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 नाम.
ठीक आहे, आता अभ्यास कर, अभ्यास करते सांग. चल, तर आता आपण पाहूयात की मध्यमवर्गीय लोकांचं घर कसं असतं आणि त्यांच्या घराची ठेवण कशी असते. तुम्ही कुठे पण जा, जर मध्यमवर्गीयांचं घर जर असेल तर ते कशा प्रकारचं असतं आपण पाहूयात. तर मध्यमवर्गीय लोकांच्या घरामध्ये हे टॉवेल जे असतात ना, ते असे दरवाजावरच लटकलेले असतात. तसं आमच्या घरात पण आहे. तुम्हाला रोज एक टॉवेल तरी दरवाजावर लटकलेला दिसेल. त्यानंतर पडदे वडदे असे असतात वाकडे तिकडे, आणि पसारा तर विचारायचाच नाही, किती पण आवरा त्यांचा पसारा असंच झालेला असतो. आणि ज्यांच्या घरात लहान लेकरं आहेत तिथं तर असंच असतंय. आम्ही तर बेडशीटवर क काढून फेकतो आणि नंतर झोपतो. तसेच मध्यमवर्गीय लोकांच्या घरामध्ये जे हे पडदे असतात ना, ह्या पडद्यालाच ते लोक हात पुसतात. म्हणजे हे पडदे स्पेशल हात पुसण्यासाठीच ठेवलेले असतात. काही झालं का इथं येऊन हात पुसायचे. तर आमच्या पस घरी पण एकदम मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सर्वजण हातात पुसतात त्या त्याला. आणि पेपर असा अस्तव्यस्त असतो आणि मस्तपैकी सर्वजण पेपर वाचतात. जेवण पण खाली बसूनच असतं आणि थोडंफार प्रमाणात असं डेकोरेशन केलेलं असतं, जसं आमच्या घराला आहे तसंच. भिंती म्हणाल तर अशा उघडलेल्या नसतात सर्वांच्या घरात. आमच्या घरात लहान लेकरं आहेत म्हणून भिंती अशा प्रकारे उघडून ठेवलेल्या आहेत सर्व सगळीकडे. आम्ही एकदा पुसून घेतल्यात, परत तेवढ्याच उघडल्यात, कारण हे दोन कार्टून आहेत आमच्याकडे. भांडण पण तेवढंच करतात.
चांगलं एकच होता, नवऱ्याला आणखीन एक पाहिजे नव्हतं म्हणे, बरं आहे एकाला दोन खेळतील व्यवस्थित. तर कशाचं काय भांडणच करतात जास्त. कोण कुणाला मारतं?
Mama.
तुला कोण मारतं?
Papa.
आणखीन कोण मारतं?
Mama.
तू लोटून कोणी दिलं? इकडे बघ. आता आपण थोडंसं किचनकडे वळूया. तर मध्यमवर्गीय लोकांचं किचन असंच असतं. सर्व भांडे असे वरती लावलेले असतात. भांड्यासाठी किचन ट्रॉल्या वगैरे काही बनवलेल्या नसतात आणि शक्यतो प्लास्टिकच्याच बरण्या असतात, जशा माझ्याकडे आहेत. प्लास्टिकमध्ये ठेवू नये पण ठीक आहे, कारण माझ्या लग्नात तर घरसंसार आलेला नव्हता. हे सगळं नंतर जसं गरज लागेल तसं घेतलेलं आहे, कारण लग्नाच्या वेळेस तर कुणाला भांडे वगैरे लागत नव्हते. पण नंतर मला सगळ्या वस्तूंची गरज पडायला लागली तस तशी मी वस्तू घेतल्यात, कुणी काय मला घेऊन दिलेलं नाही. तर सगळ्याच वस्तू गरजेच्या असतात. असा थोडाफार अस्तव्यस्त पसारा असतो. तशा बऱ्याच गोष्टी आहे मध्यमवर्गीय लोकांच्या सांगण्यासारख्या, पण ह्या थोडक्यात सांगितलं मी. तर अशा प्रकारे मध्यमवर्गीय लोकांचं घर असतं. तुम्ही पण कोणत्या वर्गात आहेत मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं पण घर कशा प्रकारे आहे ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Shri Swami Samarth. Bye bye.